आणि गोवालला तर राजकारणातच नाही यायला पाहिजे. बापच पैसे खातो, प- हे पो- त्याचा पोरगा किती पैसे खाईल हे सगळ्यांना माहिती आहे. या के सी पाडवीने आदिवासी विकास मंत्री असताना तो पंधरा लाख रुपये खाऊन गेलं, पण ते माझे तर खाल्ले जाईल, मला दिले नाही. पण मी तुम्हाला सांगतो, त्यांच्याच आमदार खोसकर साहेब आहे आणि जाधव साहेब आहे, त्यांच्याकडून चौसष्ट लाख रुपये खाऊन गेला आहे. पण तो के सी पाडवी कागडा, त्या गोवालचा वडील जो कागडा आहे ना, त्याने काय कांड केले आहे ते मी मागेही बोललो आहे. अरे त्यांचेच आमदार, त्यांचे जे माजी आमदार त्याच्यावर पैसे खाल्ले हे आरोप करता, त्याला जर थोडं बी थोडी बी नैतिकता आदिवासींच्या बद्दल असेल तर तो आमदारकीच्या तर राजीनामा देऊन द्यायला पाहिजे. तो वरून पडल्यासारखाच आहे, गोवाल कुठेच नाही होता. आता तो कमी पडले आहे, त्याला पैसे खाण्याची कमी पडली आहे. आता त्याच्या मुलाला त्या गोवालला आणला पैसे खाण्यास.